तुमचा परिचय नमस्कार मी विजय म्हणताप सत्तापुरे राहणारा मत आणि मी सध्याला प्रायव्हेट सेक्टरमध्ये श्रीराम से फायनान्समध्ये काम करत आहे जॉबला आहे आणि मी कामाने कामानिमित्त पिंगावला जाताना वाकी नदीचा फूट क्रॉस करत असताना अचानक मला गाडीचा आवाज आला पडल्याचा आणि ती गाडी कदाचित कुठं कुठं तरी अपघात झाला असा व्हायला येतो मी पाठीमागं वरून पाहिल्यानंतर माझ्या अतंकारपणात आलं की पाठीमागा थोडीही न दिसता त्या पाण्यामध्ये हालचाल चालू होती जेणेकरून मला थोडासा अंदाज आला की कोणीतरी त्या खान पाण्यामध्ये पडलं आहे त्या ठिकाणी बाई असेल माणूस असेल मुलगी असेल किंवा मुलगा असेल असं माझ्या ध्यानात आलं जेणेकरून एक दहा ते पंधरा सेकंदाच्या अंतराने गाडीही वर आली आणि त्या ताई पण वरही आल्या वरी आल्यानंतर मी तातडीनं तिथपर्यंत मी पोहोचण्याचा कसोशीने प्रयत्न करून त्यांना मी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा नंतर ज्यावेळेस ते शुद्धीवर नसताना त्यांना काही समजत नव्हतं कदाचित त्याच्या चक्रालया असावी त्यामुळं ही घटना घडली असावी पुन्हा नंतर जसंही कारण मी एकटा असल्यामुळं मला शक्य होत नव्हतं म्हणून मी आमच्याच मोठे बंधू संतोष भाऊ गोरे यांना मी फोन करून तातडीनं येण्यास मी कळवलं कळवल्यानंतर त्यांनी येताना सोबत बिस्लरीची बॉटल घेऊन आल्यानंतर त्यांच्या तोंडावरती पाणी वगैरे मारून त्यांना पाण्याची पाणी वगैरे पाजून आम्ही त्यांना वरती काढलं वरती काढल्यानंतर मग त्यांचा परिचय वगैरे देऊन आम्ही नंतर ग्रामीण रुग्णालयामध्ये आम्ही त्यांना दाखल केलं दाखल केल्यानंतर ती एकंदरीत घटना अशी घडलेली होती सोबत माझे संतोष भाऊ गोरे आहेत मी संतोष बालाजी भाऊ गोरे जेव्हा विजूचा फोन आला तेव्हा मी सादरीनं गेले होते पाण्याची बॉटल घेऊन आणि गोष्टी तर काही तर महिला खूप खाण पाण्याच्या ह्याच्यामध्ये पडलेली होती त्यांनी विजूने बाहेर काढली होती तिच्या तोंडात पाणी गेलं होतं मग मी तिला पाणी थोडंसं गुरुणा करायला लावला आणि मग आम्ही वरती पुलावरती तिला पुला घेऊन पुला आलो आणि बऱ्याचशा वाहनाला आम्ही थांबवण्याचा विनंती केली पण कुठलंच वाहन थांबायला तयार नव्हतं मग तेवढ्या ते अझहरे सय्यद तिथं त्यांचे बोलेलं घेऊन आले त्यांना विनंती केल्यास त्यांनी म्हणून चला माझ्या गाडीत घेऊन मग आम्ही तिथून गाडीमध्ये बसून ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि मग आजून त्यांचे घरचे जेव्हा आले तेव्हा आम्ही त्यांनी तिथून निघून आलो पडलेला व्यक्ती कुठला होता तांबट सांगू येथील शि शिल्पा या यां होत्या विळेगाव येथे